नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा अद्रक पिकामध्ये जो सुरुवातीच्या अवस्थेत असेल किंवा फुटव्याच्या अवस्थेत असेल तर कंदमाशीचं नियंत्रण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळत नाही आणि कंदमाशीचं नियंत्रण मिळवण्यासाठी आपण आपल्या अद्रक पिकामध्ये जैविक पद्धतीनं आणि रासायनिक पद्धतीनं उपचार कोणत्या पद्धतीनं केले पाहिजे यावर आजचा व्हिडिओ आपण सविस्तर बनवणार आहे. तर मी ॲग्रिकॉस Vaibhav Nanasaheb Salunke, B S C agriculture, next step agro services, Loni Khurd. तर सर्वांचं नेक्स्ट स्टेप ॲग्री या चॅनलमध्ये स्वागत. तर कंदमाशी ही आपल्या पिकामध्ये आल्यानंतर आपल्या स्टंपला त्या ठिकाणी जमीन लेवलला डंक मारते. डंक मारल्यानंतर आपलं पीक पिवळं दिसायला लागतं ज्या ठिकाणी डंक मारला त्या ठिकाणी. आणि कंदमाशीच्या डंकाने पिवळं दिसल्यानंतर त्या ठिकाणी आळया पडतात बारीक बारीक आणि तो कंद कुजतो आणि तो कंद कुजायला लागल्यानंतर त्या ठिकाणी सड तयार होते आणि मग आपण म्हणतो आपल्या अद्रक पिकाला सड लागली. तर आपण वेळीच जर कंदमाशीचं नियंत्रण जर केलं तर आपल्या अद्रक पिकात सड लवकर लागत नाही. तर कंदमाशीचं नियंत्रणासाठी आपण सर्वप्रथम जैविक उपचार बघणार आहोत. तर आपण जैविकमध्ये सर्वप्रथम कंदमाशीसाठी व्हर्टिशिलियम बिव्हेरिया आणि मेटारायझम, व्हर्टिशिलियम लेकॅनी, बिव्हेरिया बॅशियाना आणि मेटारायझम ॲनिस्लोपी ह्या जैविक बुरशी प्रिव्हेंटिव्हमध्ये किंवा येण्या अगोदर आपण प्रति एकरसाठी दोन लिटर या प्रमाणात सोडायचं आहे. त्यानंतर या बॅक्टेरिया सोडल्याच्या नंतर जर कंदमाशी आलीच किंवा आलेली असेल आणि जास्त प्रमाणात जर नुकसान करत असेल तर आपण आपल्या अद्रक पिकामध्ये व्हॉल्यूम फ्लेक्सी सिजेंटा कंपनीचं हे प्रति एकरी दोनशे एम एल आपल्या अद्रक पिकाला सोडायचं आहे. जर व्हॉल्यूम फ्लेक्सी मिळालं नाही तर Slayer Pro G S P कंपनीचे स्लेअर प्रो आपण आपल्या अद्रक पिकामध्ये पाचशे एम एल प्रति एकरी या प्रमाणात सोडायचं आहे. स्लेअर प्रो जर मिळालं नाही तर आपण हानिकारकमध्ये जर बघितलं तर Canon N A C L कंपनीचं आपण ते पाचशे एम एल प्रति एकरी सोडायचं आहे. जर कॅनॉनही मिळालं जर आपल्याला नाही तर आपण आपल्या अद्रक पिकामध्ये कंदमाशीसाठी रियाटिस नावाचं बायर कंपनीचं अळीनाशक भेटतं कंदमाशीसाठी, ते चांगलं प्रकारे किंवा जमिनीत अळी जर असेल तर त्यासाठी काम करतं, ते रियाटिस आपण सोडा. किंवा आपण जी एस पी कंपनीचे पी सी टी चारशे दहा हे प्रति एकरी दोनशे एम एल या प्रमाणात सोडू शकता. त्याचबरोबर यासोबत आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशकमध्ये आपण एव्हरगोल बायर कंपनीचं शंभर एम एल प्रति एकरी या प्रमाणात घेऊ शकतो किंवा रोको पाचशे ग्रॅम या प्रमाणात घेऊ शकतो किंवा आपण मॅट्रिक्स मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्के ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे पाचशे ग्रॅम प्रति एकर या प्रमाणात घेऊ शकतो किंवा कमी असेल तर सड ब्ल्यू कॉपर पाचशे ग्रॅम या प्रमाणात प्रति एकरी घेऊ शकतो. त्याचबरोबर अद्रक पिकामध्ये कंदमाशीसाठी आपण वरून स्प्रे घ्यायचा आहे साप पावडर प्लस कॅनॉन प्लस सूक्ष्म अन्नद्रव्य या प्रमाणात घ्यायचे. दुसरा स्प्रे ॲम्प्लिगो घेऊ शकता आपण किंवा आपण वायगो बायर कंपनीचे घेऊ शकतो. जर आपल्याला जर जैविकमध्ये सड नियंत्रण करायचं असेल तर आपण ट्रायकोडर्मा सुडोमोनस, ट्रायकोडर्मा हार्जिनियम या बुरशी आपण आपल्या प्लॉटमध्ये सोडू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद.